shreeswamisamarth. आजच्या काळात आपण किती चांगलं वागलो, किती चांगलं जगलो, किती कोणाचं वाईट केलं नाही, कितीही शांत राहिलो तरी काही लोक कणसुद्धा न लावता वाईट नजरेनं बघतात. काही नकळत नकारात्मकता देतात, काही जाणीवपूर्वक तंत्रमंत्र करतात. काही लोकांचा मत्सर इतका असतो की त्यांची भावना तुमच्यापर्यंत पोहोचून तुमच्या घरचं वातावरण खराब होतं. कधी नसते तिथून अडथळे येतात, कधी अचानक अंगावर येणारे आजार येतात, कधी घरात सतत भांडणं होतात, कधी पैसा अडकणे, कधी नोकरीत त्रास, तर कधी मुलांना नजर लागते आणि आपण कळत नकळत या ऊर्जेमध्ये अडकतो. म्हणूनच मंडळी, मी आज तुम्हाला 3 वस्तू सांगत आहे ज्या तुम्ही नेहमी आपल्या जवळ ठेवल्यात तर तंत्र, मंत्र, बाधा, नजर, शत्रू, करणी काहीही तुमच्या घरात प्रवेश करू शकत नाही. मंडळी, हा उपाय केल्याने तुमच्या घराबाहेर कोणतीही नकारात्मक शक्ती बस उंबऱ्यावरच थांबून जाईल, ती घरात आत येणार नाही. मंडळी, तर मग आता आपण बघूया या 3 वस्तू कोणत्या. या 3 वस्तू तुम्ही जर घरात ठेवाल तर तुमचं संरक्षण होईल, जवळ ठेवाल तर ते कवच म्हणून काम करेल. असं दुहेरी कार्य करणारे हे 3 वस्तू आहेत. मंडळी, पहिली वस्तू आहे काळं हळद आणि कुंकू. हे तंत्र, बाधा, डोळे, करणी, शत्रू यांच्यावर सर्वात प्रभावी आहे. मंडळी, आता आपण बघूया या 2 वस्तू मिक्स करून का ठेवायचं. काळं हळद ही स्वतःमध्ये एक अत्यंत शक्तिशाली ऊर्जात्मक वस्तू आहे. याचा सुवास, कंपनी आणि ऊर्जा वाईट शक्ती प्रवेश करण्यापूर्वीच रोखून टाकतात. कुंकू म्हणजे देवीचं शक्ती स्वरूप. जगातली कोणतीही वाईट शक्ती कुंकवाच्या समोर जास्त वेळ टिकत नाही. मंडळी, आता आपण बघूया की हे दोन्ही कसं वापरायचं. आठवड्यातून एकदा स्वच्छ छोट्या डब्बीत काळं हळद आणि कुंकू हे दोन्हीही मिक्स करून ठेवायचं. त्या मिश्रणाला बोट लावून मनात म्हणायचं, माझ्या घराचं, माझ्या मुलाचं, माझ्या नवऱ्याचं संरक्षण होईल. बस असं म्हणून यापेक्षा मोठी रक्षा कुठलीच नसते. त्यानंतर मंडळी, ते मिश्रण मिक्स केलेलं म्हणजे त्याच काळी हळद आणि कुंकू हे मिक्स केलेलं ते तुम्ही तुमच्या पर्समध्ये, तुमच्या गाडीमध्ये, मुलांच्या शाळेच्या बॅगमध्ये, घराच्या उंबऱ्यावर किंवा मग तुम्ही झोपता त्या उशीखाली असं तुम्ही सगळ्या ठिकाणी ठेवू शकता.
मंडळी, याचे परिणाम म्हणजेच नकारात्मकता घरात येत नाही, नजर लागत नाही, कोणी जर तुमच्यावर करणी केली असेल तर ती मोडते, घरातील भांडणं कमी होतात आणि तुमचं मन नेहमी शांत राहते. मंडळी, मी परत एकदा सांगते तुम्हाला काय करायचं आहे. आठवड्यातून कुठल्याही वारी तुम्हाला काळी हळद जी बाजारात सहज मिळते ती घ्यायची आहे, कुंकू घ्यायचा आहे, हे दोन्ही मिक्स करून एका छोट्या डब्बीत ठेवायचं आहे. त्यानंतर त्याला बोट लावून तुम्हाला म्हणायचं आहे, माझ्या घराचं, माझ्या मुलाचं, माझ्या नवऱ्याचं संरक्षण होईल असं तुम्हाला त्या कुंकवाला बोट लावून म्हणायचं आहे. आणि ती डब्बी तुम्ही पर्समध्ये, तुमच्या बॅगमध्ये किंवा तुम्ही कुठे बाहेर जात असाल तर तुमच्या गाडीमध्ये, मुलांच्या शाळेच्या बॅगीत, घराच्या उंबऱ्यावर किंवा मग तुम्ही झोपता त्या उशीखाली असं तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर मंडळी, आता आपण बघूया दुसरी वस्तू ती कोणती. दुसरी वस्तू आहे कपूर, लवंग आणि वेलतोडा. हे तिन्ही संरक्षण करणारी वस्तू. हे 3 वस्तू एकत्र म्हणजेच तंत्र बाधा नाशक अग्निकवच असतं. मंडळी, आता आपण बघूया या 3 वस्तू का ठेवायचा. कपूर म्हणजे शुद्धता, लवंग म्हणजे अग्नितत्व, वेलतोडा म्हणजे गंधतत्व म्हणजेच ऊर्जा संतुलन. या 3 ऊर्जाचे एकत्र परिणाम असे की वाईट शक्ती तुमच्याजवळ येतच नाही. मंडळी, आता आपण बघूया की ह्या 3 वस्तू कशा वापरायच्या. प्रत्येक गुरुवारी किंवा सोमवारी नवा कपूर घ्यायचा, लवंग घ्यायचा आणि वेलतोडा घ्यायचा. लहान कापडी किंवा पाऊचमध्ये या तिन्ही वस्तू एकत्र ठेवायच्या. त्यानंतर मंडळी, त्या पाऊचमध्ये कपूर, लवंग, वेलतोडा असं टाकून ते तुम्हाला कुठे ठेवायचं आहे ते तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता, गाडीच्या डॅशबोर्डमध्ये ठेवू शकता, ऑफिसच्या टेबलवर ठेवू शकता, मुलांच्या खिशात लहान पाऊच छोटंसं करून त्यात ठेवू शकता किंवा मग घराच्या मुख्य दरवाजाजवळ ठेवू शकता. मंडळी, असं तुम्हाला प्रत्येक गुरुवारी आणि सोमवारी असं करायचं आहे. याचा परिणाम म्हणजे तंत्रमंत्राचा परिणाम अगदी 0% राहील. कोणीतरी मागून बोलणं थांबवतं, शत्रूचा नजर थांबतात, भीती दडपण निघून जातं, घरी शांतता येते, नोकरीत व्यवसायात प्रगती व्हायला लागते. मंडळी, मी परत एकदा सांगते, कपूर घ्यायचं, लवंग घ्यायचं, वेलतोडा घ्यायचा, ह्या तिन्ही तुम्ही एक एक किंवा दोन दोन असं घेऊ शकता आणि मग ते छोट्याशा पाऊचमध्ये, प्लॅस्टिकच्या पाऊचमध्ये किंवा मग कापडमध्ये त्यात ठेवून ते तुम्ही तुमच्या पर्समध्ये, गाडीच्या डॅशबोर्डमध्ये, ऑफिसच्या टेबलवर किंवा मग उशीखाली, मुलांच्या खिशात लहान पाऊचमध्ये ठेवू शकता किंवा मग घराच्या मुख्य दरवाजाजवळ ठेवू शकता. त्यानंतर मंडळी, आता आपण बघूया तिसरी वस्तू कोणती.
काळ्या हरभऱ्याची वाटी वाईट ऊर्जा शोषून घेते. हे काय करते? ज्या घरात नकारात्मक ऊर्जा जास्त असते म्हणजेच काळे हरभरे ती ऊर्जा शोषून घेते. ही भारतीय घराची ऊर्जा शोषक वस्तू आहे. ती वस्तू कुठे ठेवायची? ती वस्तू तुम्ही मुख्य दरवाजाजवळ, देवघराजवळ, घराच्या ज्या खोलीत जास्त भांडणं होतात ती वस्तू तुम्ही तिथे ठेवू शकता. मंडळी, ते कसं वापरायचं आहे? प्रत्येक शनिवारी एक लहान वाटी काळे हरभरे घ्यायचे आहे. थोडं त्याला हळद कुंकू लावायचं आहे आणि देवासमोर ठेवायचं आहे. त्यानंतर सोमवारी ते हरभरे तुम्हाला बाहेर फेकून द्यायचे आहे. त्यानंतर मंडळी, तुम्ही स्वतः आश्चर्यचकित व्हाल की घरात तुमच्या किती शांतता आली आहे फक्त या काळ्या हरभऱ्यामुळे. याचे परिणाम म्हणजे घरातील भांडणं कमी होतात, मानसिक ताण कमी होतो, अचानक आजार कमी होतात, घरातील वातावरण गोड होते, शत्रूचा त्रास थांबतो. मंडळी, तुम्हाला फक्त काळे हरभरे घ्यायचे आहे एका छोट्या वाटीत. शनिवारी ते देवघरासमोर ठेवायचे आणि सोमवारी ते बाहेर फेकून द्यायचे आहे. फक्त तुम्हाला एवढंच करायचं आहे. मंडळी, या 3 वस्तू नेहमी जवळ ठेवल्याने तुमच्या घरात नेहमी शांतता राहील, मुलांवर कोणाची नजर लागत नाही, नवरा बायकोमध्ये भांडणं कमी होतात, पैशाची गळती थांबते, शत्रूचा त्रास थांबतो, नकारात्मकता घरात प्रवेश करत नाही, रात्रीची भीती संपते, मनातील अस्वस्थता कमी होते, अचानक होणारे अडथळे हटतात, व्यवसायात प्रगती होते, घरात देवाची कृपा नेहमी असते आणि सर्व प्रकारची तंत्र मंत्र बाधा निष्फळ होते. मंडळी, या 3 गोष्टीसोबत छोटे पण महत्त्वाचे उपाय ते पण आपण बघूया. रोज सकाळी घरात 1 मिनिट ओम नमः शिवाय असा जप करायचा. दारावर हळद कुंकवाचं स्वास्तिक काढायचं. आठवड्यातून एकदा घरात धूप आणि कपूरचा धुवा दाखवायचा. पाण्यात थोडं मीठ टाकून पोछा लावायचा. शयनकक्षात आरसा बिछाण्यावर न लागेल याची काळजी घ्यायची. मंडळी, शेवटचं सांगायचं झालं म्हणजे या 3 वस्तू साध्या आहेत पण त्यांची शक्ती अपार आहे. या 3 वस्तू जवळ असेपर्यंत तुमच्यासोबत करणी, बाधा, नजर, शत्रू, तंत्र, मंत्र याचं काहीही चालत नाही. तुमच्या घरात सुख, शांतता, प्रेम, पैसा, आरोग्य सगळं भरभरून यावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. जय swamisamarth.